राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुन्नम राम नाम वरानने. ram mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह देशभरात अगदी सर्वत्र कानाकोपऱ्यात पाहायला मिळतोय. देशभरातील सर्वच मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आलेली, फुलांची सजावट करण्यात आली आहे. आपण राज्यातील प्रमुख मंदिरं बघतोय. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आकर्षक सजावट आहे. तिकडे पुण्यामध्ये प्रसिद्ध गणपती मंदिर, दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे, तिथं रोषणाई करण्यात आली आहे. नाशिक म्हणजे एक प्रकारे रामनगरीचं आहे, कुंभमेळा नगरी आहे, धार्मिक नगरी आहे, तिथं प्रसिद्ध अशा पंचवटीतल्या काळाराम मंदिरात देखील रोषणाई करण्यात आलेली आहे, भव्य अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. तर नागपूरच्या प्रसिद्ध राम मंदिरात देखील भाविकांची अगदी सकाळपासूनच गर्दी झालेली आहे आणि याच राम मंदिरातून देव उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील अयोध्येतला सगळा सोहळा पाहणार आहेत. आपण पाहतोय की राज्यातल्या सर्वच मंदिरांमध्ये हा उत्साह अगदी ओसंडून वाहतोय. त्यातही प्रसिद्ध राम मंदिरात पहाटेपासूनच भाविक गर्दी करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुंबईत भव्य शोभायात्रा काढणार आहेत. ram mandir सोहळ्याच्या निमित्तानं शिंदे शिवाजी पार्क पासून वडाळ्याच्या प्रसिद्ध अशा राम मंदिरापर्यंत यात्रा काढणार आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे आज नाशिकच्या काळाराम मंदिरात आरती करणार आहेत, दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे मुंबईत भव्य अशी शोभायात्रा काढणार आहेत. शिवाजी पार्क पासून वडाळ्यातील जे प्रसिद्ध प्राचीन ram mandir आहे तिथपर्यंत मुख्यमंत्री ही यात शोभायात्रा काढतील. तर तिकडे उद्धव ठाकरे आज पंचवटीत गोदाची आरती देखील करणार आहेत आणि काळाराम मंदिरात देखील पूजा करणार आहेत. मुंबईत आणखी काय चित्र आहे? अयोध्येत प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असल्यानं मुंबईत देखील उत्साहाचं वातावरण आहे. मालाडच्या ऑरिस सॅनिटरी सोसायटीनं इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारावर राम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे, आकर्षक रोषणाई केलेली आहे. आज विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. हा उत्साह नुसता मुंबईच्या कानाकोपऱ्यात अगदी ओसंडून वाहतोय.